दर महिन्याला इलेक्ट्रिसिटी बिलाच्या रांगेत उभं राहून वैतागले आहात? तर रांगेत उभं राहून बिलं भरण्याचे दिवस कधीच गेले. आरामात आपल्या घरी बसून फक्त काही मिनिटात मोबाईलवरून जर बिल भरता आलं तर किती बरं होईल असा विचार करताय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की MSEDCचे महावितरण हे ॲप वापरून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फक्त काही मिनिटात light bill कसं भरू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मोबाईलवरून बिल भरण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला इथे लागतील. सगळ्यात पहिलं आहे कन्झ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट. तुमच्या बिलावरती ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला दिसून येतील. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे महावितरणचं ॲप्लिकेशन. ते कसं इन्स्टॉल करायचं तुमच्या मोबाईलवर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे बघूयात. आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुमचे पेमेंट ऑप्शन, पेमेंट डिटेल्स तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल ऑनलाईन भरण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला प्ले स्टोअरवरती जाऊन महावितरण नावाचं एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. इथे मी माझं प्ले स्टोअर ओपन केलेलं आहे. या वरच्या सर्च बॉक्समध्ये आपल्याला महावितरण ह्या ॲप्लिकेशनसाठी सर्च करायचं आहे. इकडे महावितरण हे ॲप्लिकेशन आलेलं दिसेल. हे जर तुम्ही महावितरण ॲप्लिकेशन बघाल त्याच्या खाली हे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनीचं आहे की नाही हे कन्फर्म करून घ्या. हे MSEDCचं ऑफिशियल ॲप्लिकेशन आहे, त्यामुळे आपल्याला कोणतंही पेमेंट करताना ह्याच ॲप्लिकेशन थ्रू करायचं आहे, एवढी काळजी घ्या. आता आपण इथे इन्स्टॉल बटनवरती क्लिक करूया. इथे एक्सेप्टवरती क्लिक करा. या ॲप्लिकेशनचं रेटिंग जर तुम्ही बघितलं तर 3.7 रेटिंग याला आहे. 1 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी हे डाउनलोड केलेलं आहे. ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड आणि इन्स्टॉल झालेलं आहे. आता ओपनवरती टॅप करूया. इथे त्यांनी तुमचं युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायला सांगितलेलं आहे. जर तुम्ही कॉम्प्युटरवरनं mahadiscomच्या वेबसाईटवरती ऑलरेडी तुमचं अकाउंट क्रिएट केलेलं असेल तर ते लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्ही इथे वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट बघूया की ह्या ॲप्लिकेशनच्या अगदी खाली जर इथं तुम्ही बघाल marathi असं लिहून आलेलं आहे. ह्यावरती एकदा टॅप करून तुम्ही हे संपूर्ण ॲप्लिकेशन मराठीतून वापरू शकता. इकडे तुम्हाला तुमचं प्रवेश नाव आणि परवलीचा शब्द द्यायचा आहे, म्हणजेच युजर नेम आणि पासवर्ड इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. तसंच जर तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं नसेल तर तुम्ही अतिथी म्हणून म्हणजेच कंटिन्यू ॲज गेस्ट असा जो ऑप्शन असतो त्यावरती क्लिक करून बिल पेमेंट करू शकता. बिल पेमेंट करण्यासाठी तुम्हाला अकाउंट क्रिएट करणं सक्तीचं नाही, परंतु अकाउंट क्रिएट करण्याचे फायदे जर तुम्हाला बघायचे असतील तर आपण अतिथी म्हणून प्रविष्ट ह्याच्यावरती क्लिक करूया.
यावरती क्लिक केल्यानंतर इकडे तुम्हाला खातं उघडल्यानंतर म्हणजे तुम्ही अकाउंट क्रिएट केल्याचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला इथे दिलेलं आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्हाला दरवेळी ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट लक्षात ठेवायची गरज नाही. तुमच्या ID आणि पासवर्डने तुम्ही तुमच्या अकाउंटला लॉग इन केलं की तुम्ही ह्या अकाउंटचा वापर करून जेवढी कोणती बिलं दरवेळेला पे करता त्याचे डिटेल्स तुम्हाला डिरेक्टली अवेलेबल होतील. इथे खाली इंग्लिशवरती क्लिक करून आपण हे ॲप्लिकेशन पुन्हा इंग्लिशमध्ये ओपन करूया. आता इकडे आपल्याला अकाउंट ओपन करायचं आहे, त्यासाठी इकडे don't have account sign up ह्या ऑप्शनवरती क्लिक करा. इकडे तुम्हाला तुमचा consumer number, mobile number, email ID, log in name आणि पासवर्ड हे सगळे डिटेल्स द्यायचे आहेत. तुमच्या बिलावरती जो मी मगाशी तुम्हाला दाखवला तो कन्झ्युमर नंबर तुम्ही इथे एंटर करू शकता. त्यानंतर आहे मोबाईल नंबर, इकडे तुमचा मोबाईल नंबर द्या. नंतर आहे ईमेल ID. इथे मी सॅम्पल म्हणून हे ईमेल ॲड्रेस, मोबाईल ID वगैरे दिलेला आहे. तुम्ही तुमची खरी माहिती इथे भरू शकता. इथे तुम्हाला कोणतंही लॉग इन नेम द्यायचं आहे, ज्या नावाने तुम्हाला दरवेळेला लॉग इन करायला आवडेल असं कुठलंही युजर नेम तुम्ही इकडे देऊ शकता. इथे मी दिलेला आहे युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला इकडे द्यायचा आहे. निदान 6 कॅरेक्टर्स, अक्षरं किंवा नंबर असला पाहिजे आणि त्यामध्ये स्पेस असता कामा नये. अशा प्रकारे कोणताही पासवर्ड तुम्ही इथे देऊ शकता. आता मी इथे मला खरा जो पासवर्ड ठेवायचा आहे तो पासवर्ड टाकलेला आहे आणि कन्फर्म पासवर्डमध्ये सेम पासवर्ड तुम्हाला परत एकदा टाईप करायचा आहे. ठीक आहे, हे सगळे डिटेल्स टाईप करून झाल्यानंतर सबमिट या बटनवरती आपण क्लिक करणार आहोत. अशा प्रकारे एकदा तुमचं अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमचं लॉग इन नेम आणि पासवर्ड देऊन लॉग इन करू शकता. आता मी इथे कंटिन्यू ॲज गेस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून बिल पेमेंट करणार आहे. इथे केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन करण्याचे फायदे त्यांनी सांगितलेले आहेत. आपण इथे खाली कंटिन्यू ॲज गेस्ट या ऑप्शनवरती पुन्हा एकदा क्लिक करूया. हे महावितरणच्या ॲप्लिकेशनचं होम पेज इथे ओपन झालेलं आहे. इकडे वरती जर तुम्ही बघाल, पुन्हा एकदा तुम्ही ह्या मराठीवरती क्लिक करून भाषा चेंज करू शकता. यामध्ये इथे व्ह्यू आणि पे बिल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा कन्झ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट इकडे विचारलेला आहे. इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे तुमच्या बिलावरती दिसणारा कन्झ्युमर नंबर आणि बिलिंग युनिट एंटर करा आणि नंतर सबमिटवरती क्लिक करा. तुमचे डिटेल्स भरल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या बिलाबद्दल सगळी माहिती आलेली दिसेल. बिलिंग मंथ म्हणजे कोणत्या महिन्यासाठीचं हे बिल आहे ते इकडे दिसतं आहे. बिलिंग डेट आहे, बिल अमाऊंट आहे, नंतर बिल भरण्याची शेवटची तारीख म्हणजेच बिल ड्यू डेट इकडे दिलेली आहे. 11 ऑक्टोबरपर्यंत हे बिल भरायचं आहे. त्यानंतर जर भरलं तर 1240 रुपये आपल्याला भरावे लागतील. तसंच इकडे प्रॉम्प्ट पेमेंट डेट त्यांनी दिलेली आहे 1 ऑक्टोबर 2018, म्हणजे 1 ऑक्टोबर 2018च्या आधी जर बिल पेमेंट केलं तर तुम्हाला इथे 10 रुपये डिस्काउंट मिळतो. इथे पुन्हा एकदा आपल्याला आपला मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि पे बिलवरती क्लिक करा.
इकडे त्यांनी ऑनलाईन पेमेंट करताना तुम्ही काय काय काळजी घ्यायची आहे ते त्यांनी इथे दिलेलं आहे की इंटरनॅशनल कार्ड्स जे आहेत त्याने तुम्ही इथलं बिल पेमेंट करू शकत नाही. नंतर तुम्ही जर क्रेडिट कार्डने बिल पेमेंट करत असाल आणि 500 रुपयापेक्षा जास्त जर तुमचं बिल असेल तर त्यासाठी कन्व्हिनियन्स फी चार्ज केली जाईल. त्यामुळे तुमचं जर बिल 500 रुपयापेक्षा जास्त अमाऊंट असेल तर ते डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा UPI ट्रान्झॅक्शन्सने तुम्ही पेमेंट करू शकता, त्याला वेगळी कुठलीही फी आकारली जाणार नाही. त्यानंतर जर तुम्ही एकाच बिलासाठी समजा 2 वेळा पेमेंट केलं तर जी काही तुम्ही जास्तीची भरलेली अमाऊंट असेल ती तुमच्या पुढच्या बिलामध्ये ॲडजस्ट होऊन येईल. कुठलीही फ्रॉड्युलंट ट्रान्झॅक्शन्स टाळण्यासाठी म्हणजेच सुरक्षितपणे तुमचं हे बिल पेमेंट करण्यासाठी तुमची कार्ड डिटेल्स कोणाबरोबरही शेअर करू नका. त्यानंतर एकाच वेळेला जर तुम्हाला वेगवेगळ्या कन्झ्युमर नंबरसाठी म्हणजे दोन वेगवेगळे बिल पेमेंट जर करायचे असतील तर मल्टिपल विंडोजमध्ये एकाच वेळी ओपन करू नका. ॲट अ टाईम एकच बिल पेमेंट करा, ते झाल्यानंतर दुसऱ्या कन्झ्युमर नंबरसाठी तुम्ही बिल पेमेंट करू शकता. आणि जर तुम्ही ऑनलाईन पेमेंट ड्यू डेट नंतर करत असाल तर त्यासाठी इथे काही डिस्क्लेमर त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, आता आपण इथे I ॲग्रीवरती टॅप करणार आहोत. इथे तुम्हाला वेगवेगळ्या पेमेंट मेथड्स आलेल्या दिसतील. तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डने, डेबिट कार्डने किंवा नेट बँकिंग थ्रू पेमेंट करू शकता किंवा इथे वॉलेट किंवा कॅश कार्ड्स जर तुमच्याकडे असतील तर त्याच्या थ्रू तुम्ही पेमेंट करू शकता. पेटीएम सारख्या ॲप्लिकेशन थ्रू तुम्ही इथे पेमेंट करू शकता. फक्त एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जर तुमचं 500 पेक्षा जास्त अमाऊंटचं बिल असेल तर जेव्हा तुम्ही क्रेडिट कार्डने पेमेंट करता तेव्हा त्याच्यावरती काही एक्स्ट्रा चार्ज आकारला जाईल. आत्ता मी इथे नेट बँकिंगने पेमेंट करणार आहे. इथे नेट बँकिंग सिलेक्ट केल्यानंतर इथे काही पॉप्युलर बँक्स तुम्हाला आलेल्या असतील. ह्यापैकी कुठली जर तुमची बँक असेल तर तुम्ही ती डायरेक्ट सिलेक्ट करू शकता किंवा इथे ही जी खाली ड्रॉपडाऊन लिस्ट दिसते आहे ह्याच्यावरती एकदा टॅप करून इथनं तुम्ही तुमची बँक सिलेक्ट करू शकता. आता आपण इथे ICICI bank select करूया आणि पे नाऊवरती टॅप करायचं आहे. पे नाऊवरती टॅप केल्यानंतर तुम्ही जी कोणती बँक सिलेक्ट केलेली आहे त्या बँकेच्या साईटवरती तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. हे पेमेंट करत असताना घ्यायची काळजी म्हणजे मध्येच कधी बॅक बटन दाबायचं नाही किंवा रिफ्रेश बटन दाबायचं नाहीये. इथे तुमच्या बँक अकाउंटचा ID आणि पासवर्ड इथे द्या आणि नंतर पेमेंट लॉग इन वरती टॅप करा. इथे तुम्हाला तुमचे बँक डिटेल्स आलेले दिसतील. इथे रिमार्क्स सेक्शनमध्ये तुम्ही नक्की हे कशासाठी बिल भरताय ते इकडे लिहू शकता तुमच्या फ्युचर रेफरन्ससाठी. नंतर तुमच्या कार्डवरती ह्या पर्टिक्युलर अक्षरांच्या समोर जे नंबर दिसत आहेत ते तुम्हाला इथे भरायचे आहे. ते नंबर भरून झाल्यानंतर पे वरती टॅप करा. इथे तुम्हाला पेमेंट कन्फर्मेशन मेसेज आलेला दिसेल. आपलं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे.
तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने उपलब्ध करून दिलेलं महावितरण हे ॲप्लिकेशन वापरून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फक्त काही मिनिटात इलेक्ट्रिसिटी बिल कसं भरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, esakshar या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओमधले ॲनिमेशन इफेक्ट्स तुम्हाला कसे वाटले हे या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.